N three news network like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
अ, आज आम्ही परभणी येथील ॲडिशनल कलेक्टर अ, प्रताप काळेसाहेब यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की सकल मातंग समाजाच्या वतीनं आज आम्ही हे निवेदन दिलेलं आहे आणि कलेक्टरच्या मार्फत हे निवेदन मुख्यमंत्री महोदय अ, यांना पाठवलेलं आहे. आमची जी मागणी आहे, काल एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी साहित्यरत्न लोकशाहीर कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं सुप्रीम कोर्टाने जे आम्हाला गिफ्ट दिलेली आहे की the State of Punjab versus Davinder Singh या केसमध्ये जो काही सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आलेलं आहे, हे जजमेंट म्हणजे अनुसूचित जाती आरक्षणामध्ये वर्गीकरण करता येतं अशा पद्धतीचा तो ऐतिहासिक अ, न्यायनिवाडा आहे. म्हणून आम्ही त्या न्यायनिर्णयाचं स्वागत करतो. अ, सर्वोच्च न्यायालयाचे सर सरन्यायाधीश सन्माननीय धनंजय चंद्रचूड साहेब आणि त्यांच्या सर्व सात सदस्यीय बेंचचं आम्ही सकल मातंग समाज जिल्हा परभणीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी स्वागत करतो आणि आम्ही आजच्या निवेदनाद्वारे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडे अशी मागणी करत आहोत की एकतीस तारखेपर्यंत आपण ज्युडिशियल कमिशन म्हणजे न्यायिक आयोग स्थापन करून अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाचा महाराष्ट्राचा प्रारूप आराखडा तयार करण्यासाठीच्या अ, संदर्भात न्यायालयीन आयोग स्थापन करावा आणि एकतीस तारखेपर्यंत शासनानं जर न्यायालयीन आयोग स्थापन नाही केला तर आम्ही सर्व उद्या चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आम्ही लाखोच्या संख्येनं आम्ही आझाद मैदानावर जात आहोत आणि आमची जी मागणी आहे की न्यायालयीन आयोग दो आंदोलन अशा पद्धतीचं आम्ही चार सप्टेंबर रोजी मुंबईच्या आझाद मैदानावर आम्ही आंदोलन करत आहोत. आजच्या या अम, निवेदना देत असताना मातंग समाजाचे ज्येष्ठ नेते सन्माननीय अ, माजी नगरसेवक बबनराव नेटके साहेब, अ, प्रदीप अ, पप्पू वाघमारे साहेब, अविनाशजी मोरे साहेब, अ, मातंग समाजाचे युवा नेते कारभारी कांबळे साहेब आणि सर्व अ, युवा नेते हेमंतरावजी साळवे, लाल सेनेचे नेते आदरणीय अशोक तात्या उबाळे साहेब, बनपटे साहेब, अ, मातंग समाज ज्येष्ठ नेते भगवानरावजी घुले साहेब आणि सर्व या ठिकाणी नेते मंडळी आजच्या ह्या अ, निवेदन देताना सहभागी झालेले आहेत आणि हजारोच्या संख्येनं आम्ही चार तारखेला आझाद मैदानावर जाणार आहोत. महाराष्ट्र शासनाने एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती यांच्या अध्यक्षतेखाली न्यायालयीन अभ्यास आयोगाची स्थापना करावी, अन्यथा चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आझाद मैदान मुंबई येथे आयोग दो आंदोलन करण्यात येणार असल्याचे निवेदन आज परभणी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना पाठवण्यात आले आहे. ॲडिशनल कलेक्टर प्रताप काळे यांना दिलेल्या निवेदनावर कॉम्रेड कारभारी कांबळे, गणपत भिशे, कोंडीबा जाधव, अशोक उबाळे, बबनराव नेटके, भगवानराव घुले, प्रकाश बनपट्टे, पप्पू वाघमारे, अविनाश मोरे, हेमंत साळवे, किशोर कांबळे, रोहिदास नवगिरे, संतोष जोगदंड, संजय शिंदे, सारजा भालेराव, माऊली साळवे, मनोज पदमपल्ले, उत्तम गोरे, विकास गोरे, सिद्धांत भिसे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. Video journalist Vikas Gore, N three news network, Parbhani.
एक बातमी, नेक बातमी. N three news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.